आहे Shetkari Vibes या चॅनलवरती. तर कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावत असताना कोविड नाईन्टीनमुळे मृत होणाऱ्या अंगणवाडी कर्मचारी यांना सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याबाबत एक जी आर जो आहे तो आपल्याकडे आलेला आहे. आणि आज आपण पाहणार आहोत की या जी आरमध्ये या संबंधित कशा प्रकारची माहिती दिलेली आहे की ज्या अंगणवाडी सेविका कोविड नाईन्टीनमध्ये सम कोविड नाईन्टीन संदर्भात कर्तव्य बजावत असताना मृत झालेले आहेत त्यांना कशा प्रकारचा जो आहे सानुग्रह सहाय्य मंजूर केलेला आहे या बाबतीची माहिती आज आपण या जी आरमध्ये पाहणार आहोत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर तुम्ही पाहू शकता दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर शासन निर्णय संदर्भाधीन क्रमांक एक येथील वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकोणतीस मे दोन हजार वीस अन्वये कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत होणाऱ्या कर्मचाऱ्या होणाऱ्या कर्मचाऱ्यांना विमा कवच सानुग्रह सहाय्य लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार कोविड विषयक कर्तव्यातील सर्वेक्षण, शोध, माग काढणे, प्रतिबंध, चाचणी, उपचार, मदत कार्य इत्यादी कर्मचाऱ्यांना मृत्यूच्या सर्व प्रकरणी रुपये पन्नास लक्ष रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याची कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये नमूद केलेली आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय नमूद केलेले आहे की ज्या अंगणवाडी कर्मचारी होत्या की ज्या कोविड नाईन्टीनमध्ये त्या संदर्भात कार्य करत होत्या, जसं की सर्वेक्षण, शोध, माग काढणे, प्रतिबंध, चाचणी, उपचार, मदत यापैकी ज्या काम करत होत्या आणि काम करताना त्यांनाही कोविड नाईन्टीनची लागण झाली आणि त्याही मृत झाल्या, तर तशा कर्मचाऱ्यांना जो आहे तो मृत्यूच्या सर्व प्रकरणी रुपये पन्नास लक्ष रु लक्ष रुपये रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याची कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये नमूद केलेली आहे. तर या शासन निर्णयामध्ये या बाबतीची कार्यपद्धती नमूद केलेली आहे. वित्त विभागाच्या उपयो उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीनुसार अनुसरून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी संदर्भ क्रमांक दोन ते चार येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू झालेल्या खालील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रकरणी रुपये शंभर लक्ष रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्यात येत आहे. तर या ज्या दोन महिला आहेत, अंगणवाडी कर्मचारी आहेत, ह्या ज्या कोविड नाईन्टीनमध्ये कार्य करताना ज्या मृत झालेल्या आहेत कोविड नाईन्टीनमुळे, यांना जे आहे ते सानुग्रह अनुदान शंभर लक्ष रुपये इतके मंजूर करण्यात येत आहे. तर त्या महिला कोणत्या आहेत हे तुम्ही पाहू शकता. इथे अंगणवाडी कर्मचारी यांचे नाव, जिल्हा, पदनामा, मृत्यूचा दिनांक. तर जिल्हा पुणे, श्रीमती कल्पना भिवराज कांबळे, पदनामा अंगणवाडी मदतनीस, मृत्यूचा दिनांक एकवीस नऊ दोन हजार वीस ह्या आणि खालील हिंगोलीमधील श्रीमती विजया शिवराम जाधव अंगणवाडी मदतनीस तीस चार दोन हजार एकवीस. तर हा होता त्यांचा मृत्यूचा दिनांक. तर वित्त विभाग शासन निर्णय संकीर्ण दोन हजार वीस प्रकरण चारव्या दिनांक तीन एकोणतीस पाच दोन हजार वीस मधील तरतुदीनुसार वरील प्रमाणे मृत असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या वारसास या संदर्भातील तरतुदी व नियम विचारात घेऊन सानुग्रह सहाय्य अदा करण्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. तर वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक येथे दिलेल्याच्या प्रमाणे ज्या वरील दोन अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांना कशा प्रकारे सानुग्रह अनुदान देण्यात आलेलं आहे, तशाच प्रकारे मृत झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या वारसाला या संदर्भित ज्या तरतुदी आहेत, ज्या नियम आहेत त्याप्रमाणे सानुग्रह सहाय्य अदा करण्याची जबाबदारी आयुक्त आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. आणि त्याच्यानंतर सदर प्रयोजनासाठी प्रत्येकी रुपये पन्नास लक्ष, तर इथे तुम्ही पाहू शकता सदर प्रयोजनासाठी प्रत्येकी पन्नास रु लक्ष रुपये याप्रमाणे एकूण रुपये एक कोटी इतका खर्च जो आहे तो भागवण्याकरिता खालील विवरणपत्रिकेतील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखशीर्ष उपरिशीर्ष उद्दिष्ट, तर हा जो खर्च आहे त्याबद्दल त्याबद्दल विस्तारित विवरण माहिती जी आहे ती या रकान्यामध्ये दिलेली आहे, ती तुम्ही वाचू शकता व्हिडिओ स्टॉप करून, तर तुम्ही पाहू शकता. तर रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एक कोटी एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. तर अशा काही प्रकारे हा निधी वितरित करण्याबाबतचा येथे एक रकाना जो आहे तो दिलेला आहे, ते तुम्ही येथे पाहू शकता. तर ही होती ज्या कोविड नाईन्टीन संदर्भात कर्तव्य बजावत असताना कोविड नाईन्टीनमुळे मृत होणाऱ्या अंगणवाडी कर्मचारी जे आहेत त्यांच्याबाबतचा आलेला जी आर जो आहे त्यांना सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याबाबतचा जी आर जो आहे त्यामधील होती ही माहिती. आणि अशाच प्रकारच्या जी आर व अनेक योजना आणि बऱ्याचशा माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि.